नमस्कार, आज आपण मकर संक्रांती स्पेशल गूळ न वितळता किंवा पाक न करता एकदम खुसखुशीत आणि मऊसूत असे तिळाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. तिळाचे लाडू म्हटल्यानंतर सगळ्याला टेन्शन येतं की लाडू कडक होतील का, पाक कसा बनवायचा, असे बरेच टेन्शन असतात. पण आज आपण पाक न बनवता एकदम मस्त, एकदम मऊसूत, अगदी म्हातारे माणसंसुद्धा सहज खातील एवढे मऊसूत आपण हे लाडू बनवलेले आहेत. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही जर हे बघितलं ना हमेशा असेच बनवता. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर गॅसवरती एक जाड बुडाची कढई ठेवून घेतली. त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले. आता शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरती एकदम असे ब मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. गॅस कमी ते मिडियमच ठेवायचा आहे, अजिबात याचा कलरसुद्धा चेंज करून नाही घ्यायचा आहे. हलकासा याचा कलर फक्त आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे. यातला कच्चेपणा नाही एवढंच भाजून घ्यायचं. तर बघू शकता शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत आणि याच्यावरची असे आपण साल काढून पाहिलं लगेच निघते, म्हणजे आपले शेंगदाणे व्यवस्थित असे भाजलेले आहेत. लगेच हे शेंगदाणे आपल्याला एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि परत गॅसवरती तीच कढई ठेवायची आणि त्या कढईमध्ये आपल्याला पाऊण वाटी एवढे तीळ टाकून घ्यायचे. तर ज्या वाटीने शेंगदाणे घेतलेत त्याच वाटीने पाऊण वाटी एवढे तीळसुद्धा घेतलेले. तुम्ही तीळ सेमसुद्धा प्रमाण ठेवू शकता किंवा शेंगदाण्यापेक्षा डबलसुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असतं आणि तीळ हे शरीरासाठी एकदम उष्ण असतात. तीळ खाल्ल्यामुळे शरीर उष्ण आपलं राहतं, त्यामुळे तुम्ही तिळाचं प्रमाण आणखी जास्तसुद्धा करू शकता. एकदम पौष्टिक असे तीळ असतात. तर हे तीळ भाजायला जास्त आपल्याला टाईम लागत नाही, अगदी तीन ते चार मिनटातच हे तीळ भाजतात आणि तीळसुद्धा आपल्याला कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तर असं सतत हलवत राहायचे, याला जास्त भाजायचे नाही, तर जास्त भाजले तर याचा थोडासा कडवटपणा येतो त्यामुळं. तर बघू शकता आपले तीळसुद्धा भाजलेले आहेत. आता हे तीळ हे आपण ज्या ताटात शेंगदाणे काढून घेतले त्याच्यातच काढून घेणार आहोत. आणि हे दोन्ही साहित्य आपल्याला एकदम थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं तीळ आणि शेंगदाणे मी थंड करून घेतलेले आहेत, थोडेही कोमट नाही, पूर्ण थंड करून घेतलेले आहेत. आणि आता ज्या वाटीत तीळ शेंगदाणे घेतले त्याच वाटीने एक गच्च वाटी भरून इथं गूळ घेतलेला आहे. आणि गूळ असा बारीक आपल्याला चिरूनच घ्यायचा, म्हणजे परफेक्ट असायचं माप कळतं. तर आता काय करायचं, लगेच एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे तीळ टाकून घ्यायचे. सुरुवातीला तीळ आणि शेंगदाणे टाकायचे आणि त्यानंतर ना आपल्याला वरून याच्यावरती गूळ टाकायचा आहे. आणि गूळ टाकल्यानंतर परत आपल्याला ते शेंगदाणे टाकायचे आणि असं करत करत हे मिश्रण आपल्याला मिक्सर चालू बंद करत ना असं जाडसर, जास्त बारीक नाही, असं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद करतच वाटायचं आहे. तर बघू शकता छान असं मी इथं रवाळ वाटून घेतलेलं आहे आणि याला गुळामुळं किती मस्त असा ओलसरपणासुद्धा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आपल्याला दुसरा एक्स्ट्राचा तूप वगैरे टाकायची अजिबात गरज लागत नाही. आणि मेन म्हणजे बिनपाक करता आपण हे लाडू बनवलेले आहेत, एकदम सहज बनतात. तुम्ही बघू शकता गुळामुळे छान असायला बाइंडिंग पण आलेले आहे. आता लगेच आपण लाडू तयार करून घेऊया. तर लाडू जास्त मोठाही नाही किंवा जास्त छोटाही नाही, अशा पद्धतीने हे लाडू बनवून घ्यायचे. दिसायलाही छान, खायला एकदम सुंदर असे लाडू लागतात. बघू शकता किती छान लाडू दिसू राहिलेले आहे.
अगदी लहान मुलंसुद्धा सहज आवडीने खातील एवढे छान आपले लाडू इथं बनवून तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा ह्या मकर संक्रांतीनं अशा पद्धतीने लाडू एकदा नक्की बनवून बघा. एकदम छान, एकदम चविष्ट आणि जास्त मेहनत न करता एकदम छान असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही एक लाईक केलं का मी केलं ना की मला व्हिडिओ बनवायला आणखी प्रोत्साहन मिळ मिळतं, त्यामुळे नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर बघू शकता लाडू तोडण्यावरून तुम्हाला दिसत असेल किती मऊसूत असा लाडू बनवून तयार झालेला आहे. नक्की तुम्हीसुद्धा बनवून बघा अशा पद्धतीने. रेसिपी आवडली असेल ना तर एक लाईक नक्की नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.